काय जाऊ?
जय जय ज्ञानोबा तुकाराम.
या बुट्टे हे बा खराब बा इकडे.
ठीक आहे, ठीक आहे.
हे दिंडी कुठे चालली? कुठच्या कोणत्या गावची दिंडी आहे?
अनकवाडीची आहे.
कुठे चालली?
शेगावले.
किती भक्तगण आहेत?
100.
100. किती वर्षापासून जे अनकवाडी ते शेगाव पायदळ दिंडी सोहळा चालू आहे आपला?
25 वर्षापासून.
भक्ताला सगळं व्यवस्था होते का?
हो, सर्व व्यवस्था होते.
खाण्यापिण्याची?
सर्व, सर्व.
पण आता किती दिवसाचा प्रवास आहे आपला?
3 दिवसाचा.
3 दिवसाचा. आज गावातून निघाले?
हो, गाव अनकवाडीवरून निघालो आज.
हो, किती शेगावला किती पोचता तुम्ही?
4 तारखेला. 3ला संध्याकाळी.
3 तारखेला. धन्यवाद. शुभेच्छा देतो बा.
जय गजानन.
जय गजानन.
दुपारी कुठे आहे? उमरी. राम राम, राम राम.
ठीक आहे, तुम्ही समोर येतो, फोटो काढायला येतो. त्याच्यात कसं आता मी आता याच्यात राजकारण चालू झालं. मी ओरिजिनल जाऊन मी.